नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
नंदगड, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव येथील कुंभार गल्लीमध्ये राहत असलेल्या वेदांत सतीश कुंभार, वय वर्ष 7, राहणार कुंभार गल्ली, नंदगड या चिमुकल्याचा सर्पदंशानं दुर्दैवी मृत्यू झाला असून संपूर्ण खानापूर तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. सर्पदंश झाल्याचं लक्षात येताच त्याला तात्काळ बेळगावच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी नेण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घोषणा तेथील डॉक्टरांनी केली. वेदांतचे वडील सतीश कुंभार हे गौंडी काम करतात. वेदांतच्या पश्चात आई, वडील, दोन मोठ्या बहिणी असा मोठा परिवार आहे. वेदांत पहिलीच्या वर्गात शाळा शिकत होता. 7 वर्ष वय असलेल्या चिमुकल्या वेदांतचा सर्पदंशानं मृत्यू झाल्याचं कळताच नंदगड व परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते.